नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
Jeevandeep Educational Institution is an educational institution that provides quality higher education in rural and tribal areas. The admission process has started for Jeevandeep College in Gowaily, Khardi and Masa. In this college, there are branches for arts, commerce and science. Contact us now. Jeevandeep College, Gowaily, Taluka Kalyan, eight one zero eight double five nine five double six nine six one nine one double eight double five eight. Jeevandeep College, Khardi, Taluka Shahapur, double nine two three double nine two three nine zero. Jeevandeep College, Masa, Murbad, nine one three zero five eight zero triple one.
आगरी समाज सेवा संघ कल्याण डोंबिवली यांच्या वतीने अक्षतावर झालेल्या निंदनीय व अमानुष कृत्याच्या निषेधार्थ सभा घेण्यात आली. यामध्ये चिंतन व प्रतिभात्मक उपायाचा शोध घेण्यात आले. खिडकाळेश्वर महादेव मंदिर येथे आगरी समाज सेवा संघ कल्याण डोंबिवलीच्या वतीने घेण्यात आलेल्या सभेत समुपदेशन समिती स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला. यावेळी संतोष केणे, काळू कोमासकर, तृप्ती पाटील, मधुकर माळी, सत्यवान म्हात्रे, भाऊ पाटील, गजानन म्हात्रे, नकुल भोईर, पवनदादा खिडकाळी, राहुल चौधरी, ॲडव्होकेट सुवर्णा, रश्मा भोपी, राम म्हात्रे माने, मोहित पाटील खिडकाळी आदी अनेक पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. समाज सेवा संघाच्या याच्या आज तुम्ही बैठक आयोजित केली होती. एकूण आपला उद्देश काय होता, कोणत्या उद्देशाने आज आपण एकत्र आला आहात?
उद्देश असा होता की अक्षताताईवर जो अत्याचार झालेला आहे आणि जी घटना घडलेली आहे ती पवित्र मंदिरामध्ये काळिंबा फासणारी घटना घडलेली आहे. ते घटनेला जे आरोपी पकडले त्यांना फाशीची सजा लाव द्यावी आणि या अनेक जी मंदिरं बांधली आहेत आजूबाजूची मंदिरं त्याची पोलीस प पडताळणी होणं आवश्यक आहे. तर तिथला असलेला पुजारीचं त्याचं व्हेरिफिकेशन होणं आणि तो कुठून आलेला आहे आणि तिथे अंमली पदार्थाचं सेवन करण्यास बंदी आणणं, कारण चरस गांजा हा अंमली पदार्थामध्ये विषय येतो आणि पोलीस त्या विभागामध्ये का लक्ष देत नाही हा एक आमचा विषय महत्त्वाचा आहे. आणि त्यामुळे ही जी घटना घडलेली आहे पुन्हा अशी घटना घडू नये म्हणून आमचे वकील टीमसुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. आमची एकच समाज प्रबोधनाची इच्छा आहे की आमच्या समाजावर असा अत्याचार पुन्हा पडत घडत असेल किंवा घडणार असेल तर त्याला सक्षम आम्ही संघर्ष करण्यासाठी किंवा त्याला वाचा फोडण्यासाठी आम्ही सगळी संघटना बनवणार आहोत. आणि त्यानंतर वधूवराचं जे लग्न होतं, लग्नामध्ये जे वादविवाद होतात ते सुद्धा कसे संपुष्टात येतील, झालेल्या वाद कुठंतरी मिटतील आणि ही भानगड कुणाला येऊ नये, कुठं जाण्याचा प्रकार तिथे उद्भवूच नये, ही सुद्धा ही समिती दक्षता घेणार आहे. म्हणून यासाठी सभा आयोजित केली होती. त्यानंतर जाहीर सभा आमची समितीची स्थापना होईल काही मंडळींच्या गाठीभेटी होतील, त्यानंतर आम्ही एकत्र येऊन एक मोठी जाहीर सभा होईल, त्याच्यामध्ये तुम्हाला आमंत्रित करू.
अक्षताताई म्हात्रे यांच्याबद्दल सात दिवसापूर्वी अन्याय झाला, अत्याचार झाला, याचा निषेध करण्यासाठी आणि त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी कल्याण डोंबिवली आगरी समाज सेवा संघाच्या माध्यमातून इथे शोकसभा ठेवलेली होती. त्या सभेला सर्वच पक्षाची लोकं होती आणि त्यामध्ये असा ठराव ठरला की ह्या आरोप्यांना जास्तीत जास्त सजा म्हणजे फाशीची सजा होण्यासाठी पूर्ण समाजाच्या वतीने आणि आमच्या वकील वर्गाच्या वतीने प्रयत्न के केले जातील, एवढं आम्ही इथे निश्चय केलेला आहे.
त्या सभेमध्ये असे ठरलं आहे की समाजामध्ये हे जे काही कौटुंबिक हिंसाचाराच्या ज्या घटना घडतात त्यांना कुठेतरी आळा बसावा म्हणून एक समिती स्थापन केली जाणार आहे आणि त्या समितीच्या माध्यमातून समाजामधल्या ह्या अक्षता ताईला जसा सासरी त्रास झाला तसा त्रास कुठल्याही ताईला किंवा भाऊला होऊ नये म्हणून एक समिती स्थापन करून त्या समितीद्वारे समाजावर वचक कसा बसेल किंवा समाजातल्या ह्या प्रवृत्तींवर कसा वचक बसेल ते बघितलं जाणार आहे. त्यासोबतच जे मंदिरं आहेत त्या मंदिरांमधल्या पुजाऱ्यांवरचं व्हेरिफिकेशन होणं, त्यांची पडताळणी होणं, त्या मंदिरांमधल्या अंमली पदार्थांवर च्या वापरावर वचक बसणं, यासाठी आम्ही पोलीस पोलीस महासंचालक यांना पत्र देणार आहोत.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.